माननीय श्री रवींद्र माने, जिल्हा प्रमुख, शिवसेना कोल्हापूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बाजीराव कुंभार, अण्णा महाज मुल्ला, रणजित अनुसे.
विश्वास संपादन करून 20 कोटी रुपयांचे कर्ज मिळवून देण्याच्या आमिषापोटी 45,53,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात हैदराबाद, तेलंगणा येथील 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शीतल आदिनाथ केटकाळे, वय 52, राहणार कोल्हापूर रोड, इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी गणेश उर्फ रोहित व्यंकटेश वन्नाम, सौ कल्याणी वन्नाम, श्री व्यंकटेश कंडेला, श्रीनिवास कंडेला, नरेश कंडेला, रेखाश वन्नाम, राहणार सर्व तेलंगणा, रेखाश वन्नाम, राजकुमार कंडेला, राजकुमार बन्नाम व सपना बन्नाम, सर्व राहणार गजवेल, हैदराबाद यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संशयित आणि फिर्यादी शीतल केटकाळे यांची ओळख झाली. त्यातूनच केटकाळे यांना सुरुवातीला कर्ज मिळवून दिले. त्यानंतर विश्वास संपादन झाल्याने संशयितांनी केटकाळे यांना पुन्हा 20 कोटी रुपयांचे कर्ज उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवत त्यापोटी डिपॉझिट म्हणून 45 लाख रुपये तसेच इतर खर्च व प्रोसिडिंग म्हणून 53,000 रुपये असे 45,53,000 रुपये घेतले. हा प्रकार डिसेंबर 2022 ते 13 मार्च 2024 या कालावधीत घडला. पैसे देऊनही कर्ज मिळत नसल्याने आपली फसवणूक झाल्याप्रकरणी केटकाळे यांनी उपरोक्त 10 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तर यापूर्वी केटकाळे यांनी 50 लाख रुपये कर्ज देण्यासाठी संशयितांना दलाली म्हणून 5 लाख रुपये घेतले असल्याचेही फिर्यादीत नमूद केले आहे.